आताची महत्त्वाची आणि एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान narendra modi यांची भेट घेतली आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. एकीकडे देवेंद्र फडणवीस हे गेल्याच आठवड्यामध्ये मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. गेल्याच आठवड्यात गुरुवारी त्यांचा शपथविधी सोहळा पार पडला होता आणि त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार होणं अजून बाकी आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कालपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्येच आहेत आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पंतप्रधान narendra modi यांच्यासोबत भेट झालेली आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कालच अमित शहांसोबत झालेल्या भेटीमधनं मंत्रिमंडळ कशा पद्धतीनं विस्तारित होईल, कुठे कुठे कोणाकोणाला कशी मंत्रिपदं दिली जाणार, काय फॉर्म्युला असणार, या सगळ्या संदर्भात चर्चा झाली. मात्र आज ही महत्त्वाची भेट पार पडलेली आहे. पंतप्रधानांसोबत देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतलेली आहे. मात्र या भेटीमधनं अर्थातच काय चर्चा झाली, या दोघांमध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे चर्चिले गेले, या संदर्भात अधिक माहिती हे स्वतः देवेंद्र फडणवीसच देतील. मात्र दिल्लीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीमध्येच आहेत. काल देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची एकत्रित ही बैठक पार पडली होती. मात्र आज मुख्यमंत्र्यांची आणि पंतप्रधानांची एकत्रित भेट झालेली आहे. नवनिर्वाचित मुख्यमंत्री, आठवडा झालेला आहे मुख्यमंत्री म्हणून आणि फडणवीसांनी पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक विकास कामं जी आहेत ती होऊ घातलेली आहेत, अनेक येत्या काळामध्ये होणारी आहेत आणि सध्या जी कामं सुरू आहेत त्या संदर्भात सुद्धा महत्त्वाची चर्चा झालेली असणार, कारण अनेक कामांसंदर्भात निधीची जी तरतूद आहे त्यासाठी सुद्धा भेट महत्त्वाची आणि त्याचबरोबरीनं इतर राजकीय घडामोडींवरती सुद्धा देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झालेली असेल. नेमकी मोदींसोबत त्यांची काय चर्चा झाली या संदर्भात ते स्वतः माहिती सांगतील. तर अश्वारूढ हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पंतप्रधानांना मुख्यमंत्र्यांनी भेट म्हणून दिलेला आहे, तेव्हाचे हे फोटो समोर येत आहेत. तर दिल्लीमध्ये ही भेट पार पडली तेव्हाची हे फोटो समोर येत आहेत. पंतप्रधान मोदींच्या सात लोककल्याण मार्ग इथे त्यांच्या निवासस्थानी ही भेट झालेली आहे आणि त्यानंतर फोटो समोर येतात. त्यातला हा एक फोटो आपल्या समोर आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची ओळख असणारा आणि महाराष्ट्राचं सगळ्यांचं आराध्य दैवत म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या छत्रपती शिवरायांचा एक अश्वारूढ असा पुतळा जो आहे, छोटेखानी मूर्ती जी आहे ती भेट दिली आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय या महत्त्वाच्या भेटीचं कारण, कारण आठवडाच झालेला आहे, मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांची थेट भेट घेतली आहे.
बिलकुल, मुख्यमंत्री झाल्यानंतर दिल्लीमध्ये आल्यानंतर संविधानिक पदावर जे महत्वाचे व्यक्ती आहेत त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, त्यानंतर आता पंतप्रधान narendra modi यांची पण भेट घेतलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी आणि चर्चा सुद्धा झालेली आहे. महाराष्ट्रामधील सध्या परिस्थिती, त्याचबरोबर विकासाच्या दृष्टीने कोणकोणते गोष्टी यापुढे करणार आहोत या संदर्भामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी माहिती द्यायची आपल्याला कळत आहे. आणि साधारणतः ही बैठक जी आहे ती वीस ते पंचवीस मिनिट चालल्याची आपल्याला माहिती कळते. यापूर्वी काल रात्रीच अमित शहा यांच्यासोबत बैठक झालेली आहे आणि त्यामध्ये जवळपास मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कोणकोणते मंत्री असतील, किती फॉर्म्युला असेल या संदर्भामध्ये निश्चिती झालेली आहे, शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि त्यानंतर आज ही पंतप्रधान narendra modi यांची भेट घेतलेली आहे. अश्वारूढ असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो भेट म्हणून पंतप्रधान यांना देण्यात आलेला आहे.
अगदी एकीकडे आपण बघतोय की मुख्यमंत्र्यांनी सगळ्या इथल्या सचिवांना आणि सगळ्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, पुढच्या शंभर दिवसातले प्लॅन सुद्धा सांगितलेले आहेत, विचारलेले आहेत काय काय करू शकतो या संदर्भात, आणि दुसरीकडे ही भेट होतीये, काय काय महत्त्वाचे मुद्दे यामध्ये चर्चिले गेलेले असतील किंवा येत्या काळामध्ये कोणते महत्त्वाचे प्रकल्प सुद्धा महाराष्ट्रासाठी मिळू शकतात या संदर्भात काही चर्चा?
दोन महत्वाचे मुद्दे आहेत. एक तर की ज्यांच्यावर आरोप आहे अशा आमदारांना मंत्रिमंडळामध्ये स्थान नसणार आहे असे संकेत जे आहेत ते भाजप हायकमांडने स्पष्टपणे दिले होते. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये वाढवणसारखा प्रोजेक्ट आहे, त्याचबरोबर इतर अनेक इतर अनेक प्रोजेक्ट जे आहेत ते येऊ घातले आहेत. अशा वेळी आणि अशा वेळी महत्वाचं जे खाती आहेत ती भाजपकडे असणार आहेत, मुख्यमंत्री सुद्धा भाजपकडे असणार आहेत. त्यामुळे वेगवेगळे प्रकल्प आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळामधली नावं जी असतील ती कशी असणार आहेत, नवीन चेहऱ्यांना सुद्धा संधी दिली जाणार आहे. त्यामुळे या सगळ्याच मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे.